सोडित नसतो. आता मागितला यांनी एक दोन तीन महिने वेळ जाऊ द्या, ते हे करायचंय त्यांना, छाननी करायची, ते ना हरकती आलेल्या त्याच्यावर छाननी करायची. तर हा हा त्याच्यावर जे आक्षेप आलेत, हरकती आल्यात, त्याची त्यांना काहीतरी बघायचे, वाचायला म्हणजे निवडणुकीच्या काळात टाईम मिळाला नव्हता, त्याच्यामुळे आता ते वाचून पुन्हा हे करणार आहेत. तेही त्याच्यानंतर दोन तीन महिन्याचा करतोच म्हणले, बरोबर करणार, ओके. म्हणजे ते बी होईना, जर नाही झालं तर मुंबईची तारीख डिक्लेअर करतो मी तुम्हाला, काय करायचं. पण मुंबईत ह्या बारीत जाताना असं तसं नाही जायचं बरं का. निवेदन हा वापस वापस नाही, मीच येत नाही आता जाऊन तिकडं, मी बी का करलो आता वापस नाही यायचं. आता आपण एकदा गेलतो दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेता येत नाही, कारण दोन हजार बाराचा दोन हजार एकच्या कायद्यानं मजबूत केलेला आहे दोन हजार बाराचा कायदा, म्हणून ओबीसीचं आरक्षण मजबूत झालेलं आहे एकोणीसशे सदुसष्टचं दोन हजार एक, दोन हजार आणि दोन हजार बारानुसार. मग मराठ्यांना जर ओबीसीत आरक्षण पाहिजे असलं तर तुम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्ती करावीच लागत होती, त्याशिवाय तुम्हाला मिळत नव्हतं, कारण तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचं वरचं नव्हतं पाहिजे, तर ओबीसीच्या आतलं पाहिजे होतं, आणि तुम्हाला आतलं पाहिजे असेल तर दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावाच लागत होता, म्हणून ती सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढलेली. ते राईट आहे तिथपर्यंत, पण तिथून पुढे अंमलबजावणी न केल्यामुळे आपली फसवणूक झालेली. तर आता मुंबईला जाऊन अंमलबजावणी करून माघारी येऊ सगळ्या मागणीची. फक्त जाताना आपल्याला आता पहिल्यासारखं नियोजन करावं लागेल चांगलं. आपल्याला शंभर तुकड्या करावं लागत्या आणि एका एका तुकडीत कमीत कमी आपल्याला पन्नास पन्नास हजार पोरगं पाहिजे. आपल्याला ती नियोजन स्ट्रॉंग करायला लागणार आहे, कारण आपण जसं मुंबईत ह्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस गेलो होतो, त्यावेळेस आपण पोरं आनंदात नेले, आनंदातच माघारी आणले, पण आरक्षण घेऊनच आलो. त्याला आरक्षणच म्हणते सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी अख्खं राज्य वेठीस धरलेलं आहे, म्हणजे ते काय साधा विषय नाहीये. साधा विषय असता तर इतके विरोधात गेलेच नसते आपल्या. बिगर मंत्रिपद मिळालेले सुद्धा काही काही त्याच्यात विरोध करीत होते त्या टायमाला. म्हणजे हे खरंय, हे खरंय, सगळे सोयरीची अंमलबजावणी लहान विषय नाही. आपण जरा नियोजन करू, गडबड नको. आपल्याला जर पोलिसांनी मुंबईत जाताना हाणलं त्यांना नाही, त्यांना त्यांना त्यांचा दोषच नाही. आपली इथं येऊन कुठे राव रपा रपा सगळं रक्त डोक्यात फोडू फोडू काढे आपले येणे, सडकून काढ आपल्याला येणे, तसं होणारच नाही. कारण आपण जातानाच पन्नास लाख ते सत्तर लाखापेक्षा जास्त जाणार. म्हणजे ह्यावेळेस दोन कोटी मराठी आत घुसणार आहेत बिना नियोजनाचे, नियोजन सोडून.
मग त्यावेळेस आपल्याला जर पोलिसांनी हाणलं तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरू धरू हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, हे धरू धरू हाणायचे. यांना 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 हाणायचे. पोलिसांना आपल्याला हाणलं का पोलिसाला म्हणायचं राम राम, आणि यांना धरायचं हाणायचा, यांना सोडायचं नाही. आणि जर त्यांनी आपल्याला आपली मुंबई म्हणून आपल्याला जगू दिलं, ही धमकी नाही हा, आपण जसं करतो तसं करीत असतो, मग बोललो तसं. आमची मुंबई आम्हाला येऊ दे, बसून दे, खाऊन दे, पिऊन दे, बघून दे ना, कंपन्या बघून दे, रेल्वे बघून दे, विमान कसं उडतं ते बघून दे, मंत्री कोणत्या गाद्यावर झोपतो ते बघून दे, कसा हागवतो ते आम्हाला बघू दे ना कधी. काय काय नाही आम्हाला तर घर नाही बघून द्यायचं का मंत्र्याची कसे असते. तुम्ही कोणत्या ताटात खाता, आमच्यासारख्याच खाता का वेगळं ताट असतं तुमचं, असं कसं आम्ही बघू नाही का? तुम्ही चहा कोणत्या कपात पिता, बिगर दांड्याच्या ह्याच्यात पिता का दांड्याच्या ह्याच्यात पिता, आम्हाला बघून द्या ना. आम्हाला आम्हाला बघायची इच्छा आहे, बाकी काही नाही. मंत्रालय कसं असतं बा, मंत्र्याचे बंगले कसे असते, बिस्किटाच्या कंपन्या कशा, रेल्वे कशी पळती, उलटी पळती.